नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण दिसून येईल. या वातावरणात दुपारच्या नंतर काही प्रमाणात आपणाला बदलसुद्धा होताना दिसून येईल. महाराष्ट्रात आज जास्त ढगाळ वातावरण पाहिलं तरी नाशिक पश्चिम भागात, पुणे विभागातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागात आपणाला दिसून येईल. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला ढगाळ वातावरण दिसून येईल. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा बदल होताना आपणाला नाशिक पश्चिम भागात दिसून येईल. या भागात विरळ स्वरूपात तुरळक ठिकाणी हलक्या सरीसुद्धा आज दिसून येण्याची शक्यता. तसेच सातारा, पुणे, सांगली भागात ढगाळ वातावरण विरळ स्वरूपात काही ठिकाणी हलके थेंबसुद्धा दिसून येण्याची शक्यता. तसेच आज ढगाळ वातावरण जास्त नाशिक जिल्ह्यात राहील, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली जिल्ह्यात दिसू शकतं. धाराशिव, सोलापूर, लातूर भागात सुद्धा आज ढगाळ वातावरण, ऊन दुपारच्या नंतर या वातावरणात आणखी बदल होताना आपल्याला दिसून येईल. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहील. महाराष्ट्रात फार मोठा पाऊस, पावसाळी वातावरण आज असणार नाही. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण बनून हलक्या सरी, हलके थेंब दिसून येण्याची शक्यता. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला दररोजचा हवामान अंदाज पाहता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.